नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 14 जानेवारी, वार ravivar आणि या दिवशी आलेले आहेत भोगी. तर बघा, या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. जर आपण ही वस्तू संध्याकाळी आपल्या घरामध्ये कापुरासोबत जर जाळली तर आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग, कर्म, दुःख, दारिद्र्य, अडचणी या नष्ट होतील आणि आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतील. सोबतच आपल्या घराची, मुलांची, पतीची सुद्धा अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, भोगी म्हणजे काय असतं, भोगीचं काय महत्त्व आहे हे तुम्हाला काल बऱ्याच व्हिडिओजमध्ये मी सांगितलेलं आहे. आज या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला एक उपाय सांगणार आहे, तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये देवदेवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक प्रकारचे उपाय केले जातात. जेव्हा आपण देवदेवतांना प्रसन्न करत असतो अशा वेळी तिथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे कापूर. कापुराचे अनेक उपाय जे आहेत तर ते आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले गेलेले आहेत. देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी, वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी कापूर हे अतिशय महत्त्वाचा मानला जातो. फक्त घरातील नकारात्मकता नाही तर बघा, वातावरणातील बारीक रोगजंतू देखील या कापुरामुळे नष्ट होतात आणि सोबतच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश देखील होत असतो आणि त्यामुळे दुष्ट ग्रहांचा प्रभावसुद्धा कमी होतो व व्यक्तीच्या जीवनात सर्व चांगल्या गोष्टी व्हायला सुरुवात होत असते आणि व्यक्तीच्या जीवनामध्ये प्रगती होत असते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग, वाईट कर्म, दुःख, अडचणी, दारिद्र्य दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कधी कधी आपल्याकडे भरपूर पैसा असतो परंतु आपल्याला सुख नसतं, घरामध्ये सुख शांतीही नसते, माणसाला सुख नसतं, माणसाच्या आयुष्यामध्ये फक्त अडचणीच असतात. अशा वेळी आपल्याला काही उपाय करायचे असतात, जेणेकरून आपण हे उपाय केल्यानंतर नक्कीच आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी या दूर होतात. सायंकाळी 5 वाजल्यानंतर रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकतात. हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती घेतल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला 7 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. कापूर हा भीमसेनी असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर तुमच्याकडे जो कापूर आहे तो तुम्ही घेतला तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला काळे तीळ जे असतात बघा, तर ते काळे तीळ चिमूटभर घ्यायचे आहे.
बघा, या दिवशी काळ्या तिळाला अतिशय महत्त्व दिलं जातं. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला तिळाचा वापर करायचा असतो, मग ते पांढरे असो किंवा काळे असो, दोन्हीही तिळांना तितकंच महत्त्व दिलं जातं. सकाळ उठल्यापासून आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये, आपल्या जेवणामध्ये, आपण जे पाणी पिणार आहे त्या पिण्याच्या पाण्यामध्ये सगळीकडे आपण तिळाचा वापर करत असतो. कारण तीळ हे खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील उष्णता ही कमी होते आणि आपल्या जीवनातील भोगसुद्धा कमी होतात असं सांगितलं जातं. म्हणून संक्रांतीच्या आदल्या दिवशी जी भोगी असते या दिवशी तिळाचा जास्तीत जास्त वापर हा केला जातो. म्हणून आपल्याला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहे आणि सोबतच एक तमालपत्र आपल्याला लागणार आहे. तमालपत्र म्हणजे तेजपत्ता, जो आपण आपल्या मसाल्यामध्ये नेहमीच वापरतो, तर तो तेजपत्ता आपल्याला घ्यायचा आहे. चांगला अखंड असावा, तुटलेला फुटलेला कुठेही असा वाकडा तिकडा नसावा, असा एक तमालपत्र आपल्याला घ्यायचा आहे. एक पेन घ्यायचा आहे. तुम्ही लाल कलरचा घेतला तर अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही हिरव्या कलरचा घेतला किंवा निळ्या कलरचा पेन घेतला तुम्ही तरीसुद्धा चालेल. यानंतर त्या पानावरती आपल्याला काही महत्त्वाचे शब्द लिहायचे आहे. ते म्हणजे आपल्याला जीवनातील भोग नष्ट व्हावे, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर व्हावं असं तुम्हाला त्या पानावरती लिहायचं आहे. लिहिल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, ते मातीची पंती आपण घेतलेली आहे, त्यामध्ये कापूर आहे, त्यावरती थोडंसं शुद्ध गाईचं तूप जे असतं ना ते तुम्ही घालायचं आहे. नसेल तूप तर हरकत नाही, तसंच तुम्हाला कापराच्या वड्या या प्रज्वलित करायच्या आहे. त्यावरती आपण हे काळे तीळ टाकलेले आहेत. यानंतर जे तमालपत्र आपण घेतलेले आहेत त्यावरती आपण जे काही गोष्टी लिहिलेल्या आहेत ते तमालपत्र उजव्या हातात आपल्याला घ्यायचं आहे. कापूर हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर हे तमालपत्र त्या कापरावरती आपल्याला पकडायचं आहे आणि मनोमन आपल्याला म्हणायचं आहे की माझ्या जीवनातील सर्व भोग, दुःख, दारिद्र्य, अडचणी यासोबत नष्ट होऊ दे आणि माझ्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहू दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हे पान तुम्हाला त्या कापरावरती जाळायचं आहे. तर पहा, हा उपाय तुम्हाला कुठे करायचा आहे, तर हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरासमोरच करायचा आहे. सर्वप्रथम बघा, उद्या भोगी आहे तर आपल्या घरामध्ये एक दिवा आपल्याला लावायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, 2 लवंगा टाकायच्या आहेत, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आणि एक तेलाचा दिवा, असे 2 दिवे आपल्याला आपल्या देवघरामध्ये लावून घ्यायचे आहे. कारण हे दिवे लावल्यामुळे आपल्या जीवनातील जे वाईट भोग आहे तर ते दूर होण्यासाठी आपल्याला मदत होते. ते भोग भोगत असताना आपल्याला जो होणारा त्रास असतो तर तो सुद्धा कमी होतो. यामुळे आपल्याला हे दिवे जे आहेत तर देवघरामध्ये लावायचे असतात आणि हा उपायसुद्धा आपल्या देवघरासमोरच करायचा.
आहे. आता हे तमालपत्र तुमचं जाळून झाल्यानंतर तुम्हाला ते मातीचं भांडं उचलायचं आहे आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी तुळशीला अतिशय महत्त्व दिलं जातं. यामुळे आपल्याला हा दिवा घ्यायचा आहे, म्हणजे कापराचं भांडं घ्यायचं आहे आणि आपल्या तुळशीवरून 3 वेळा आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. सोबतच आपल्या घरावरून सुद्धा मुख्य दरवाजा जो आहे तर त्यावरून सुद्धा तुम्हाला 3 वेळा ओवाळून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्या देवघरासमोर येऊन ते आपल्या भांड्यासमोर ठेवून द्यायचं आहे. ते एकदा शांत झालं की त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि एखाद्या झाडाच्या खोडाला तुम्हाला ओतून द्यायचं आहे. तर असा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे. तुम्ही नक्कीच आज संध्याकाळी आपल्या जीवनातील वाईट भोग, कर्म, दुःख, पाप, अडचणी नष्ट करण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. सोबतच हा उपाय केल्यामुळे 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.